अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांच्या एका धडाकेबाज घोषणेने भारतीय अर्थव्यवस्था आणि शेअर बाजारात गुरुवारी सकाळी प्रचंड खळबळ उडाली. भारतावर 25% टॅरिफ आणि रशियन तेलाच्या खरेदीसाठी penalty आकारणार असल्याची घोषणा ट्रम्प यांनी करताच भारतीय शेअर बाजारात अक्षरशः हाहाकार माजला. गुरुवारी सकाळी बाजार उघडताच BSE Sensex 600हून अधिक अंकांनी कोसळला, तर Nifty ने 24,700ची पातळी ओलांडली. केवळ 15 मिनिटात गुंतवणूकदारांचे अंदाजे 50 लाख कोटी रुपयांचे नुकसान झाले. आणि जर हे टॅरिफ कायम राहिले तर येत्या काळात देशातील IT सेवा, फार्मास्युटिकल्स, वस्त्रोद्योग, electronics, gems and jewellery, automobile components आणि सौर ऊर्जा उपकरणे या क्षेत्रांना मोठा धक्का बसू शकतो. कारण अमेरिकेचा या क्षेत्रांच्या निर्यातीमध्ये मोठा वाटा आहे. उदाहरणार्थ, भारताच्या एकूण फार्मा निर्यातीपैकी 40% वाटा अमेरिकेचा आहे, तर वस्त्रोद्योगाची 28% निर्यात आणि सौर उपकरणांचा तब्बल 97 ते 99% भाग अमेरिकेकडे जातो. ट्रम्प यांच्या या निर्णयावर भारत काही वाटाघाटी करेल का आणि त्यामुळे टॅरिफमध्ये बदल होईल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा नवाकाळ.